हाय फ्रेंड्स, बघा पियू कसं कपडे धुत आहे. पियूला कपडे धुवायला खूप आवडते. बघा तर पियू किती छान कपडे धुत आहे. रोज मी कपडे धुवायला आली इकडे नळावर, आम्ही कपडे धुवायला येत असतो. कपडे आणले मी की मग पियू आपले साबण पकडतो आणि बादलीतून आपला पॅन्ट वगैरे काढतो आणि धुवायला सुरुवात करतो. बघा तर याला खूपच आवडते, रोजच असा करते हा. हाताला पण साबण लावत आहे. बघा, याची आज मी आंघोळ करून दिली नाही आहे, कारण की हा ओला होते म्हणून, आणि पूर्ण कपडे ओले करून टाकतो. बघा तर कसा धुत आहे हा. धु धु पटकन धु, साबण लाव तिथेच. बघा मित्रांनो, याला खूप अशी खुशी होते कपडे धुवायची. आणि हा बघा तोंडात पण तसा टाकत आहे. एक तसा टाकायचं नाही बेटा, चल घे पटकन घे, साबण लाव त्याला, लावून घे, घे पटकन. किती मस्त कपडे धुत आहे बघा तर तुम्ही. तुमचेही असतील कपडे धुवायचे तर पियूकडे आणून द्या धुवायला कपडे. पियू कपडे धुवून स्वच्छ करून देते. बघा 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 कसं धुत आहे तर. साबण पण खूप आवडते याला लावायला. पियू खाली घे, खाली घे, खाली घे, खाली कर रे बेटा, घे पटकन घे. अरे बापरे, छान. खाली कर, खाली कर. बघा हा किती मस्त्या करते, याला खूप आवडते कपडे धुवायला म्हटलं की सोबत येतो मागे मागे आणि कपडे धुतो. हां हां, का मम्मी कपडे धुते तू? कशी धुते धुवून दाखव मित्रांना, धुवून दाखव. कुठे साबण लावायची, कुठे साबण लावायची? तेथे लावायची. याला बोलता येत नाही पण याला सर्वच समजतो. आपण जो काही बोलत असतो ना याला लवकर सगळंच समजत आहे. सगळ्याच गोष्टी हा कॅचअप करतो पटकनच. आणि आपण जसं बोललो तसंच सांगितलं त्याला कोणतेही कामं तरी हा पटकनच करतो. खूप असा हुशार आहे हा माझा लहान पिऊ. बघा त्याच्याकडे. आता तिथून धुवून झाले त्याचे कपडे, आता इकडे आला तो. हाताला नाही लावायची बेटा. हां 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 हां, कुठे कुठे करत आहे तू? साबण कुठे लावते तू? साबण कुठे लावते? याला साबण पण खूप आवडते, चेहऱ्याला पण धुते मस्त साबण लावून, चेहरा पण स्वच्छ करते, पाणी पण खूप खेळते, कपडे ओले करून घेते. चेहऱ्याला साबण लावून चेहऱ्यात तोंडात टाकतो साबण, नाकात टाकत असतो आणि मस्त साबणीचा खेळ करतो. पाणी पण खूप खेळत असतो. बघा तर हा खूपच ॲक्टिव्ह आहे, नटखट आहे, म्हणून मी याची व्हिडिओ टाकत असते. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.